जनी मने भक्ती भाव जीवदासा जीव त्याचे पडून जीवने होय रक्षिता पांडुरंगा करू प्रथम. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरी चरणा संतांच्या त्यांच्या कृपादाने कथिता विस्तार बाबाजी सद्गुरु दास तुका दयांचे क्रिया स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण ते वंदू श्री चरण श्री गुरुंचे लढेवाळ नामा विठोबाचा दास तयाचे चरणास दंडवत धन्य धन्य नामदेव सकळ वैष्णवांदाराव धन्य धन्य नामदेवा एका जनार्दनी चरणी ठेवा देव भक्ताचा अंकित देव भक्ताचा अंकित कामी त्यांचे सदा करीत त्याचे पडून जीवने होय रक्षिता. भक्त शिरोमणी पंढरीराय परमात्म्याचे अत्यंत लढीवाळ भक्त असणारे सकळ वैष्णवांचे राजे वैष्णव मुकुटमणी महान भगवत भक्त संत श्रेष्ठ श्रीमंत श्री नामदेव महाराज या नामदेव महाराजांच्या निष्ठावंत असणाऱ्या दासी संत श्रेष्ठ जनाबाई महाराज यांचा हा अभंग आहे. प्रस्तुत सेवेकरिता निवडलेल्या अभंगातून जनाबाई महाराज सामान्य लोकाला भगवंताच्या भक्तीचं अलौकिक असं महात्म्य वर्णन करून सांगतात. जो कोणी भक्त या भगवंताची निष्काम अशा पद्धतीने भक्ती करतो अशा भक्ताच्या अंकित परमात्मा होऊन त्यांचे पडलते अशा प्रकारे कामं भगवान परमात्मा करतो. हा भक्ती करत असताना अनुभव जनाबाईंना देखील आला म्हणून तो या अभंगातून जनाबाई महाराज जगापुढे मांडत आहे. सेवेला सुरुवात करण्यापूर्वी थोडा परिहार देणं अगत्य या ठिकाणी.
छोट्याशा असणाऱ्या गावामध्ये चालू झालेला अखंड हरिनाम सप्ताह किमनिमित्त आहे सर्वांना ज्ञातच असेल. भगवान प्रभू रामचंद्र आणि त्यांचे निष्ठावंत सेवक असणारे हनुमंतराय या देवभक्ताच्या जन्मोत्सवानिमित्त असणारा हा सोहळा आहे. आणि या सप्ताहामध्ये माझ्या वाट्याला आलेली दुसऱ्या दिवसाची सेवा, 2 नंबरची नव्ह, दुसऱ्या दिवसाची असणारी ही कीर्तनाची सेवा समस्त ग्रामस्थ मंडळी धायटी भजनी मंडळ यांच्या वतीनं ही सेवा करण्याचा या ठिकाणी योग आलेला आहे. या वर्षी या ठिकाणी या सप्ताहाला आरंभ झालेला आहे. पूर्वी गावामध्ये सप्ताह होत होता असं मी ऐकून आहे, पण मध्यंतरी कालावधीमध्ये काही कारणास्तव बंद राहिला होता. रामरायाची इच्छा, मारुतीरायाची इच्छा म्हणून गाववाल्याला परत एकदा सद्बुद्धी भगवंतानी घातलेली आहे. गावामध्ये एखादा तरी वर्षातून अखंड हरिनाम सप्ताह हा झालाच पाहिजे. ज्याप्रमाणे मोबाईल व्यवस्थित चालण्याकरता त्याला चार्जिंगची आवश्यकता असते, त्याप्रमाणे वर्षभर प्रत्येकाची बुद्धी व्यवस्थित चालण्याकरिता ही चार्जिंग 8 दिवसात करून घेतली पाहिजे. नामचिंतनाचं भक्तीचं अलौकिक असं महात्म्य आहे. ही सेवा जीवनामध्ये आपण वर्षातून एकदा तरी घडून गेली पाहिजे. आणि या सद्बुद्धीनं सत्सत विवेक बुद्धीनं अशा प्रकारे परत गाववाल्यांनी या ठिकाणी या सप्ताहाला सुरुवात केलेली आहे. त्याचं पहिलंच वर्ष आहे आणि या पहिल्या वर्षी दुसऱ्या दिवसाची असणारी कीर्तनाची सेवा माझ्या वाटेला आलेली आहे. प्रस्तुत सेवेकरिता निवडलेला अभंग संत श्रेष्ठ जनाबाई महाराजांचा आहे. माझ्या समोर जवळजवळ बहुसंख्येनं जनाबाईच बसले आहेत समोर, म्हणून कदाचित माझ्या मुखाला हा अभंग आला असेल. असो काय हरकत नाही. जनाबाई महाराजांचा हा अभंग आहे आणि या अभंगातून जनाबाई महाराज सामान्य लोकाला भगवंताच्या भक्तीचं अलौकिक असं महात्म्य वर्णन करून सांगतात. जनाबाई महाराजांचा जर का विचार केला तर जनाबाई महाराज कोण होत्या? नामदेव महाराजांच्या घराण्यामध्ये जनाबाईंचे एक अलौकिक असं स्थान त्यांच्या घरामध्ये पाहायला मिळतं. नामदेव महाराजांच्या घराण्याचा विचार केला तर नामदेव महाराजांच्या घरामध्ये नवविधा भक्ती जिवंत रूपाने नांदत होती महाराज. जिवंत रूपाने म्हणण्याचं कारण असं, भक्तीचे प्रकारही 9 आहेत. नामदेव महाराजांच्या घरातील स्त्रियांची संख्या देखील 9 आहे.
मोजून पहा, भक्तीचे प्रकार 9 आहे. श्रीमद भागवतामध्ये व्यास महाराज वर्णन करतात. श्रवणम कीर्तनम विष्णू स्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दास्यम सख्यम आत्मनिवेदनम असे नवविधा काय बोललेली जी भक्ती द्यावे माझ्या हाती संतजनी किंवा तुका म्हणे नवविध भक्ती जाणे तोची शुद्ध. या न्यायानुसार भक्तीचे प्रकारही 9 आहेत. नामदेव महाराजांच्या घरातील स्त्रियांची संख्याही 9 आहे महाराज. मोजून पहा, पहिली स्त्री नामदेव महाराजांच्या आईसाहेब गोनाबाई महाराज, दुसरी स्त्री नामदेवरायांची मोठी बहीण आऊबाई, तिसरी स्त्री नामदेव महाराजांची पत्नी राजाबाई, चौथी स्त्री नामदेवरायांची मुलगी लिंबाबाई. ह्या झाल्या 4. नामदेवरायांना मुलं किती होती? 4 मुलं होती. नारा, विठा, गोंदा, महादा हे चौघे पुत्र जन्मले पवित्र त्याचे वंशी. जनाबाई महाराजांचा अभंग आहे. मुलं 4, प्रत्येकाच्या एक एक अशा प्रकारे चौघाच्या एक एक बायका म्हणजे 4 सुना नामदेवरांना झाल्या. लाडाई, गोडाई, यसा, साखराई, चौघी सुना पाही नामयाच्या. लाडाई, गोडाई हे तर ही पूर्वीचे नाव आहेत, आता सारख्या नाही बुवा. आता काय भलतच नावं निघालेली आहेत, आता ते सांगून काही वेळ घेत नाही. लाडाई, गोडाई ही पूर्वीचे नावं असणारी. आणि या 4 आणि या 4, 4 4 8 झाल्या. आणि नवव्या जनाबाई महाराज. विठ्ठल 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 विठ्ठल. नामदेवरायांच्या घरामध्ये नवविधा भक्ती जिवंत रूपाने नांदत होती. या नवविधा भक्तीपैकी दास्य भक्तीच्या अधिकारी जनाबाई महाराज. जनाबाई महाराज कोण होत्या? नामदेव महाराजांच्या दासी होत्या. सर्व संतांमध्ये दासी भक्त कोणाला असेल तर नामदेव महाराजांना होती. जनाबाईंचा इतिहास जर का पाहिला तर जनाबाई मूळच्या गंगाखेडच्या राहणाऱ्या. परभणी जिल्ह्यामध्ये गंगाखेड नावाचं गाव आहे, त्या ठिकाणी राहणाऱ्या जनाबाई. दमा आणि करुंड आई वडिलांचे नाव. धनगर समाजामध्ये आईसाहेबांचा जन्म झाला. आता याला कुठेही पुरावा नाही, प्रमाण नाही, काय नाही, पण पुरावा पण आमच्या घराण्यामध्ये जी काही जनाबाईंचं चरित्र सांगितलं जातं त्याचा आधार घेऊन या ठिकाणी सांगायचा प्रयत्न करत आहे. जनाबाई महाराज एके दिवशी पंढरीमध्ये आल्या. नामदेवरायांचं कीर्तन ऐकल्यानंतर अंतःकरणावर पालट झाला आणि पंढरी सांडोनी नवदी कोटी दुरी असा त्यांनी निर्धार केला. बास, आता पंढरपूर सोडून कुठं जायचं नाही. पांडुरंग परमात्म्याच्या सेवेमध्ये सगळं आयुष्य जे आहे ते उरले ते हरी तुम्हा समर्पण या न्यायानुसार सगळं आयुष्य घालवायचं. आई वडिलांनी जे आहे ते विचार केला. दशमीचा दिवस गेला, एकादशी गेली, द्वादशी शिरापत झाली. दुसरी दिवशी त्रयोदशीला आई वडील जनाबाईंना घेऊन गावी परत जाण्याकरता निघाले असता जनाबाईंनी हट्ट केला.
बाबा मी काही घरी येणार नाही, मी इथंच पंढरीत राहणार. अगं पण तू मुलीची जात आणि तुला ठेवायचं कुठं? मला काय माहित नाही, पण मला आता पंढरपूर सोडून कुठेही जायचं नाही. आई वडिलांनी विचार केला, आता ही मुलीची जात ठेवायची कुठं? चला बाबा म्हणजे ज्या महाराजांचं काल कीर्तन ऐकलं त्या नामदेव महाराजांच्याच घरी जाऊ. कारण जनाबाईंचं नामदेव महाराजांचं गुरु शिष्याचं नातं एका जन्मातलं आणि एका युगातलं नव्हतं. जनाबाई फक्त कलियुगातच दासी म्हणून जन्माला आलेल्या असं नाही. जनाबाईंचा पूर्व इतिहास जर का पाहिला तर हिरण्यकश्यपाची कुळी नामा प्रल्हाद, पद्मिनी नाम माझी श्रेष्ठ दासीचे पद. हिरण्यकश्यपूच्या कुळामध्ये नामदेवराय प्रल्हाद रूपाने अवतीर्ण झाले असताना पद्मिनी नावाच्या दासी जनाबाई होत्या. दुसरा अवतार यांचा अंगद राम भक्त, मंथरा नाम माझी भरते मारिली लात. दुसरा अवतार नामदेवरायांचा अंगद या रूपाने त्रेतायुगामध्ये जनाबाई महाराज मंथरा नावाच्या दासी होत्या. द्वापारी हा नामा उद्धव गहन कृष्ण जगत जीवन निमिसंबी. द्वापार युगामध्ये कुब्जा नाम माझी देवा उद्धारपैकी कुब्जा नावाच्या दासी होत्या. कलित नामदी विठ्ठल चिंतनी त्याचे शिवे लागी दासी जन्मली जनी. कलियुगामध्ये नामदेवराय रूपाने नामदेवराय असताना जनाबाई या रूपाने जनाबाई आहेत. आणि चला नामदेवरायांच्या घरी जाऊन त्यांच्याकडे काय असेल ते आपण बोलूया. अशा पद्धतीने आई वडील नामदेवरायांच्या घरी आले. जिथं आज आम्ही राहतो ते नामदेवरायांचं घर, तिथं 700 वर्षापूर्वी टेकडं होतं, तिथं नामदेवराय राहायचे. मग आल्यानंतर आई वडिलांनी सांगितलं, महाराज या मुलीला इथं ठेवून चाललेलं तुम्ही सांभाळता का? का गं बाई, काय इच्छा आहे तुझी? काय नाही, पंढरीची सेवा करायची, तुझी सेवा करीन म्हणून भावी माझे मन गोविंदी रंगलो, या न्यायानुसार इथं राहायची इच्छा आहे. असं वा वा वा, म्हणजे चांगली इच्छा आहे या मुलीची, राहू दे, काय हरकत नाही. जशी माझी बहीण आऊबाई तशी जनाबाई. जनाबाईंना ठेवून घेतलं. आई वडील गावाकडे निघून गेले. तेव्हापासून जनाबाई महाराज नामदेवाच्या संगतीत राहू लागल्या. नामदेवराच्या संगतीत राहताना असताना काय करत आहे जनाबाई? नामदेवराच्या घरामधली ज्याची ती काही पडेल ती कामं असेल, झाड लोट करणं, धुणं भांडी करणं, अजून काही दळण कांडण करणं, पाणी भरणे, सगळी कामं करायची. त्या कामामध्ये भल्या पहाटे नामदेवरायांनी उठावं तसं जनाबाईंनी उठावं. पहाटे उठायचं, चंद्रभागेचं स्नान करायचं, कपाळाला गोपीचंदनाचा टिळा लावायचा, पांडुरंगाच्या काकड्याला जायचं, क्षेत्र प्रदक्षिणा वगैरे करायची. एकंदरीत सगळा काळ जनाबाई महाराज देवाची सेवा भक्ती करण्यामध्ये घालवत होत्या. जनाबाईंनी नामदेवरायांचं दास्यत्व स्वीकारलं होतं. पण दासी म्हणलं की समाजाची जरा त्या स्त्रीकडे पाहायची जरा भावना वेगळी असते म्हणून.
का काय किंमत आहे त्या दाशीला? घरामध्ये झाडलोट करणारी, धुणं भांडी करणारी, केर कचरा काढणारी, दळण काढणारी, काय तिला किंमत आहे? कोणी घरातल्या मालक लोकांनी यायचं, तिच्यावर अधिकार गाजवायचा, हे चल हे काम कर, चल ते काम कर, अमुक कर तमुक कर. जनाबाई महाराज देखील नामदेवरायांच्या दाशी होत्या, पण इतर दाशी जनाबाईमध्ये फरक आहे. काय फरक आहे? इतर दाशी या काम करत असताना फक्त कामच करतात, पण जनाबाई महाराज नामदेवरायांच्या घरामध्ये काम करत असताना त्या कामामध्ये अजूनही काम करायच्या. कोणतं काम करायचं? कामामध्ये काम काही म्हणा नाम, जाईल भवश्रम सुख होईल दुःखाचे. महाराज सांगतात त्या कामामध्ये अजून एक काम करायचं, ती म्हणजे भगवत नामचिंतन. भगवंताचं नामचिंतनाशिवाय जनाबाई दुसरं काही करायचं नाही. जनाबाई महाराजच काय, वारकरी संप्रदायामध्ये जेवढी काही संत महात्मे म्हणून होऊन गेली, निवृत्तीनाथ महाराजांपासून ते निळोबारापर्यंत जी काही वारकरी संतांची मालिका सांगितली जाते, सर्व संतांनी अवताराला येऊन जर का काही केलं असेल तर भगवंताची भक्ती केली महाराज. भक्तीशिवाय दुसरं तिसरं काही केलं नाही. म्हणून तर तुकोबारायांचे शब्द आहे, पिटवा के.
पिटू भक्तीचा डांगोरा खडे काळाची धरला तुका म्हणे करा जय जयकार आनंदी. महाराज सांगतात भक्तीचा डांगोरा पेटला. भगवंताच्या भक्तीशिवाय या साधू संतांनी दुसरं तिसरं काही केलं नाही. हा, देवाची भक्ती करावी, किती करावी महाराज? दिवस रात्र जे आहे ते त्यांना कळत झालेली कळत नव्हती. रात्र न कळी दिवस न कळी, अंगी खेळी दैवत न कळी दिवस की राती, अखंड लागली श्री ज्योती.